मी प्रथमतः आता मला कुणीतरी सांगितलं की मी अचानक उठल्यामुळं तुम्ही कुठल्या आहात विचारलं, तुम्ही भिडेचे समर्थक आहात का विचारलं, आणि जर तसं काय असेल तर चोप दिला जाय असं सांगितलं. त्यामुळे मला पहिली माझी ओळख सांगतो. मी ॲडव्होकेट रोहित फावडे, मी पंढरपूर जिल्हा कोर्टात प्रॅक्टिशनर आहे. अमरजित पाटलांच्या मार्गदर्शनाखाली 2014-15चा पंढरपुरातला मी माझ्या सहकाऱ्यांचा केडर घेतलेला आहे. त्या केडर बेस कार्यकर्ता आहे. आणि रात्री 2 वाजता जोपर्यंत दादा रेस्ट हाऊसला जात नाहीत, गेस्ट हाऊसला त्यांच्या अकलूजला, तोपर्यंत सोबत असलेला कार्यकर्ता आहे. आणि मागच्या आषाढीला सकाळी 11 वाजता इंडिव्हिज्युअल एकटा प्रवीण दादांच्या घरी फराळ केलेला आहे पुण्यात हडपसरला. ही माझी ओळख आहे. ह्याच्यानंतर ते सांगतो, ज्या वेळेस आपण 2 वर्षाखाली स्टेट बँकेच्या बाळवेसमध्ये आंदोलन केलं, मराठा समाजाच्या एका बहिणीला प्रकरण नाकारलं म्हणून, त्या पहिल्या 5-6 आरोपीनंतर मी वर होतो. तिथं वरच्या केबिन मधनं मी पळून आलोय. माऊली भाऊ स्वतः आपण असाल, आपण ओळखत नसाल, दीपक दादा आहेत. ही माझी ओळख सांगायची वेळ आली कारण मला खाली बसवलं आणि मी भिडेचा कार्यकर्ता आहे का मला विचारलं गेलं. माझं एवढं ज्या निमित्तानं आपल्याला विचारणं आहे, जे 100 व्हिडिओ फिरतायत त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय, माफ करा मी महाराज मानणार नाही, जन्मेजय भोसले यांचे जे चिरंजीव आहेत त्या आरोपीला पोलीसच्या गाडीमध्ये घातल्यानंतर त्या आरोपीच्या कानामध्ये जन्मेजय भोसलेचा मुलगा काय बोलत होता, हा माझा प्रश्न आहे, हा माझा प्रश्न आहे. त्यामुळे हा, बरोबर आहे. हा, हा. एक मिनिट.